तुमचा एक पाय आपल्या शेतात आणि दुसरा पाय धोंडीभाऊच्या शेतात, आणि विठ्ठल विठ्ठल पुंडलिका वरदा. हा? पुंडलिका वरदा बोलण्यासाठी प्रचंड मोठा आमच्या राजाभाऊंसारखा माणूस पाहिजे खरा, की ज्यांनी वाबळे महाराजांची दिंडी प्रसिद्ध केली, रजिस्टर केली, ती होत नव्हती. हा सिव्हिल इंजिनियर माणूस आहे, स्वतः कष्ट करणारी माणसं आहे. त्यांचे मेवणे, बहिणीचे मिस्टर, भाचे, बहीण हे सगळे पुरोगामी विचाराचे लोक आहेत. मराठा सेवा संघाचे, संभाजी ब्रिगेडचे, सत्यशोधकी चळवळीचे, आंबेडकरी चळवळीचे हे घराणं आहे. आणि ज्ञानोबारायांचा जो विचार आहे तो तळमळीचा, समतेचा आणि त्यागाचा आहे. त्या विचाराचे मानस नव्हे मानकरी राजाभाऊ चोपदार आहेत. आणि आम्हाला स्वाभिमान आहे. आम्हाला चौपन्न लाखाच्या गाडीत बसून रामायणाचे साठ लाख रुपये घेणाऱ्या गोवापेक्षा पायी चालणारे राजाभाऊ आम्हाला साक्षात पांडुरंग वाटतात. त्यांनी कधी एकोणपन्नास लाखाची गाडी पाहिली नाही. आता बिचारा फार पालखीपासून पायाने चालत आले इथपर्यंत. हे नवीन कीर्तनकार सचिन महाराज, एक नंबरचा बंडखोर कीर्तनकार होणार यांच्यामध्ये. आणि हीच खरी कीर्तनकार आहे की जे समाजाला जागं करू शकतात. आणि म्हणून मंडळी मला एकच एवढं सांगायचंय की पुंडलिका वरदा म्हणणारे लोक नव्याण्णव टक्के आणि त्याच्यातला एक टक्का आम्ही आहे. श्याम सुंदर महाराज सोन्नर, अरे सोन्नर नाही सोनर, सोन सोन्नर नुसतं फोन केला, महाराज आपल्याला बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला सप्ताह करायचा आहे कीर्तनाचा. आणि म्हटलं माझ्याकडे एवढे कीर्तनकार नाही महाराज, पण आपल्याला बौद्ध वाड्यात अगदी क्षमा मागून म्हणतो, महारवाड्यात आपल्याला सप्ताह करायचा आहे. आणि तिथल्या सगळ्या बुद्धिस्ट आंबेडकरी पोरांनी आपले ते काय नाना ना शरद नाना चितारे म्हणून आहेत भिगवणचे, तर महाराजांनी स्वतःच्या खर्चाने जाऊन तिथलं संयोजन केलं, नियोजन केलं आणि कीर्तन सप्ताह बाबासाहेबांच्या जयंतीचा कीर्तन सप्ताह करायचा आहे मी त्यांना सांगितलं आणि त्याचं सगळं प्रॅक्टिकल त्यांनी केलं. म्हणून त्यांचं नाव खूप सुंदर आहे. श्याम म्हणजे आता संध्याकाळची वेळ आहे नाही, श्याम वेळ आहे. श्याम म्हणजे सायंकाळ, श्याम म्हणजे संध्याकाळ, श्याम म्हणजे विश्रांतीची वेळ, श्याम म्हणजे कष्टकरी लोकांना आरामाची वेळ म्हणजे श्याम आहे, स्वास्थ्याची वेळ, समाधानाची वेळ म्हणजे श्याम आहे. आणि ते श्याम सुंदर आहे म्हणून आमचं सोनं आहे रे सोनं र सोनं र सोनं नाही का. आणि म्हणून असे श्यामसुंदर महाराज या संविधान दिंडीचे आहेत. आणि आमचे विशाल विमल गणपत हे आमचे माझ्या कुशीत लहान, आम्ही एका गोधडीत झोपायचो दोघे. विचारा की एकत्र एक इकडे एक पोरग, इकडे एक पोरग. अहो माझ्या शेजारी झोपाळून भांडणं व्हायची पोरांची. म्हणजे मी घर सोडलं विसाव्या वर्षी, ते पोरांमध्येच राहिलो. आता मी म्हातारा झालोय असं काही म्हणत असतील, पण मला वाटतं मी अजून बारीकच आहे, कारण मी पोरांमध्येच राहतो ना बारक्या. कारण त्यांच्यामध्ये जो लवचिकपणा आहे तो वय वाढल्यावर माणसाला आ आदर सत्कार मान पूजार्थम तपोदंभे नचैव यत वगैरे वगैरे भाव निर्माण होतात. आणि म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांनी क्रांती केली. क्रांती केली म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी क्रांती केली. त्यांनी पहिलं लिहिलं, ऐसे भजतेनी प्रेम भावे जया शरीरही पाठी नपवे आणि तेने भलतिया व्हावे जातीच्या. मग तुकाराम महाराजांना पण उत्स्फूर्त उर्मी आली ना, अरे कोणीतरी मागे बोलून गेले बरं का, कारण मागून वाट यावी लागते हो. ही वाट आहे वारकरी संप्रदायाची वाट आहे. म्हणून त्या वाटेवर तुम्ही आज उभे का राहिलात की या वाटेची कोणी वाट लावू शकत नाही. काय पैगंबरजी, बरोबर आहे. या वाटेवर कबीर येऊन गेले, या वाटेवर मुसलमान येऊन गेले. कबीर मुमीन लतीफा मुसलमान सेना न्हावी जाण विष्णू जात कानोपात्रा खोदू पिंजारी तो दादू भजनी अभेदू हरीच्या नामे चोखा मेळा बंका जातीचे महार त्याशी सर्वेश्वर ऐक्य करी. म्हणून वारकरी संप्रदायाचा देव कोणता आहे? सर्वेश्वर आहे. सर्वेश्वर हा बघा, सर्वेश्वर सावली देतोय. वारकरी संप्रदायाचा सर्वेश्वर नुसता मूर्तीत नाही, तर तो जगाच्या कणाकणात ज्या दिवशी तुकाराम महाराजांना दिसला त्या दिवशी त्यांनी पहिला अभंग लिहिला, सुंदर ते ध्यान उभे विटेवर, सुंदर ते हे सुंदर ध्यान त्यांना दिसलं. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळविती. म्हणून बाबासाहेबांनी जे संविधान निर्माण केलं त्या संविधानामध्ये जी समता आहे आणि काय म्हणतात त्याला अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य. माझ्या बहिणींनो, आता आमच्या देशपांडे इथे आहेत, या माझ्या बहिणींना एवढं शिक्षण नसेल का, या मराठवाड्याकडच्या आहेत, यांना नसेल का एवढं, कदाचित शिक्षण नसेल एवढं, पण कमीत कमी त्यांना पंढरपूरला येण्याचं स्वातंत्र्य संविधानानं दिलं. आम्ही ग्रॅज्युएट झालो, सचिन महाराज आज संत साहित्याचे अभ्यासक झाले, भले आम्ही आज पुंडलिकावर बोलायला लागलो असेल, पण कळत न कळत आम्ही माणसं ज्याच्यामुळे आलोय, आम्ही शिकलोय सवरलोय, ते संविधानामुळे सवरलोय, हे माहीत नसलं तरी संविधानानं सावरलोय. बरोबर आहे की नाही? संविधानानं सावरलो. आम्हाला स्वातंत्र्य कुठं होतं?
कैक वर्षापूर्वी आमच्या लहानपणी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये गदारोळ, युद्धे, लढाया, मारामाऱ्या, रक्ताबंबळी झालेली आहे. बाबा आढाव त्याचे साक्षीदार आहेत, बाबा महाराज सातारकर त्याचे साक्षीदार आहेत. आपले जसे चोपदार महाराज आता आपले पुरोगामी विचाराचे आहेत, त्यावेळेला सदानंद गुरुजी असे ते पुरोगामी विचाराचे कीर्तनकार होते. पण बोलू नये पण सांगतो, आम्ही एका कडेची माणसं आहोत आणि आमच्या विरोधात काही लाख लोक तिकडे उभे आहेत. बायकांसारखी लुगड्याचे सोवळे घालायचे असे, इथे शेंड्या, अँटेना, गळ्यात वरखांड, असा एक वर्ग आहे सचिन महाराज, तो टाळता येणार नाही. आपल्यातले याच्यासाठी तिकडं चालले ते दुःख आहे खरं. हो, त्याचे नाव नाही मी घेणार, पण काल आमच्याबरोबर फिरणारी माणसं परवा तिकडे गेली आणि मस्तपैकी आम्ही राहू झोपतो, ते लॉजिंगला झोपतात, हा फरक आहे फक्त. म्हणून इथे पैसे नाहीत, इथे त्यागच लागेल सोन्नर महाराजांसारखा. आणि सोन्नर महाराजांसारखे हजारो लोक जेव्हा खरे कीर्तनकार होतील या महाराष्ट्रात, तेव्हा संविधान दिंडी आणि पुंडलिका वरदा हरी विठ्ठल बरोबर चालल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला एक गाणं म्हणतो, सगळ्यांनी म्हणायचंय, बाबासाहेब आंबेडकर नसते तर वारे साहेब किती मोठा प्रबंध निर्माण झाला असता. बाबासाहेब आंबेडकर नसते तर तुमच्या मुली ग्रॅज्युएट झाल्या नसत्या. बाबासाहेब आंबेडकर नसते तर तुमच्या मुली कीर्तनकार झाल्या नसत्या. बाबासाहेब आंबेडकर नसते, कायदा लिहिला नसता अभिव्यक्त होण्याचा, स्वातंत्र्य होण्याचा. हे पोरींनो, बायांनो, मराठवाड्यातल्या तुमच्या डोक्यावरचे पदर इथपर्यंत होते असे, एवढे असे, असं करायचं, असं करायचं, असं करायचं, म्हणजे तुम्हाला तोंड सुद्धा दाखवण्याचं स्वातंत्र्य धर्मात नव्हतं. ज्या तो धर्म इंद्रायणी फेकून देणारा तत्ववेत्ता म्हणजे श्री ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज आहे. बायांनो, नवरा मेल्यावर कपाळाचं कुंकू तुमचं पुसलं जातं आजही पण, बरोबर आहे काय ग बायांनो? हो म्हणा तर नाही म्हणा. मागच्या नवरा मेल्यावर बाईचं कुंकू पुसता आणि तुम्ही हरिपाठात काय म्हणता? सर्वागती राम देहादी एक, असं करतात आहे ना. सर्वागती राम देहा देही एक, यांच्यातला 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 राम. राम म्हणजे कोण माहितीये का? त्या झाडाच्या पानातून येणार वारा आहे ना, वारा, तो यांच्याही नाकात जातो तुमच्याही नाकात जातो का? तुमच्या डोळ्यात जातो का? नाही, बाईच्या डोळ्यात जातो, बुवाच्या नाकात जातो, असंही का? वारा तुमच्या नाकात जातो, प्राणवायू ऑक्सिजन, आणि तुम्हालाही आराम देतो ना आम्हालाही आराम देतो. ज्या दिवशी प्राण प्राण नाकात जायचा बंद होतो त्या क्षणी मरण जाहीर होतं आणि आपल्याला बाहेरून वारा घालतात असा असा. माझ्या उपरलं दे रे जरा.
त्याला उपरणच नाही कळत तर काय करेल तो? घातलंय गळ्यात. आपल्यातला वारा गेला तर आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये मेलेल्या मड्याच्या मागे वारा घालतात. काय सचिन महाराज घालतात की नाही? मराठवाड्यात मला नाही सांगता येणार, कारण मराठवाड्यातल्या बाईला स्थानच नाही उंची उंचीचं अजून. शिक्षणाची परंपरा कमी आहे, मुली शिक्षणानं कमी आहे. मराठवाड्यामध्ये जे शिकले ते हुकले, ते जिकडे आले ते परत तिकडे झुकलेच नाहीत. या अशाच राहिल्या, जय हरी जय हरी जय हरी जय हरी. दुःखच मोठं यांना. म्हणून माझ्या बहिणींनो, तुम्हाला समाजात आणण्यासाठी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आणि ज्ञानेश्वर महाराजांनी प्रचंड प्रयत्न केले. तो आधी जरी दुराचारी, बोला माझ्या मागे
तो आधी जरी दुराचारी,
मोठ्याने बोला, तो आधी जरी दुराचारी
तो आधी जरी दुराचारी,
सर्वत्र मोची अवधारी,
सर्वत्र मोठी अवधारी,
जैसा बुडाला महापुरी
जैसा बुडाला महापुरी,
न मरतो निघाला.
न मरतो निघाला.
दुराचार्यांना सुद्धा स्वातंत्र्य आणि आनंद मिळाला पाहिजे. वेश्येला सुद्धा तिच्या कर्माचा कंटाळा आला आणि त्रास वाटला किंवा पश्चाताप झाला तर तिला सुद्धा शासन करण्याऐवजी क्षमा केली पाहिजे. असा वारकरी संप्रदायाची तेरावी शतकातली चंद्रभागेच्या वाळवंटातली घोषणा यशस्वी करण्याचं काम तेराव्या शतकातलं सतराव्या शतकात.